अतिशय उत्साहाने, प्रकृती फारशी चांगली नसताना इथं आलेले सुकुमार कांबळे सर, वैभव दादा शिंदे, आपले उमेदवार विशाल शिंदे, प्रतीक पाटील, संग्राम फडतरे, धैर्यशील शिंदे, रघुनाथराव जाधव, सुनील आवटी, प्रकाश रुकडे, विद्याताई शिंदे, बबनराव थोटे, माणिकराव शेळके, नितीन झवर, सतीश माळी, अमित ढोले, माजी नगराध्यक्ष झीनतताई अतार, पांडुरंग ढोले, मोहनराव शिंदे, अर्जुन माने, जगन्नाथ बसुगडे, सुनील माने, बाळासाहेब इंगळे, जगन्नाथ मस्के, शकील मुजावर, प्रभाकर जाधव, बाळासाहेब शेळके, संदीप तांबेकर, अनिल चौगुले, अनिल पाटील, संग्राम जाधव, समीर गायकवाड, सुहास मेथे, शिवानी कदम, कुणाल काळोखे, कपिल कदम, पंकज माळी, दीपक शिंदे, राहुल पाटील आणि आपली पार्टी निवडून येण्यासाठी नेहमीच काळजी करणारे शिगावून इथं आलेले प्रतापराव मदाळे आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना आज या निवडणुकीची प्रचाराची शेवटची सभा आहे. काल एक मोठी सभा झाली, पण निवडणूक आयोगाने एक दिवस वाढवला आणि त्यामुळं आजची सभा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. प्रचार आहे, वॉर्डातली कामं आहेत, म्हणून 6:30ला आलेले 8:30-9ला मार्गस्थ झाले, पण तरी देखील आपण सगळे आवर्जून उपस्थित राहिलात, तुम्हा सगळ्यांचे आभार. मला खात्री आहे हनुमंतराव पवारांनी भाषण करून सद्यस्थिती, ते उत्तम वक्ते आहेत आणि काँग्रेसचे उत्तम प्रवक्ते आहेत, त्यामुळं बराच प्रकाश वैचारिकतेवर टाकला असेल असा मला विश्वास आहे. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे शहर गेले अनेक वर्ष काम करत होतं. आज दुर्दैवाने विलासराव शिंदे साहेब आपल्यात नाही आहेत, आणि त्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव विशाल शिंदे यांना आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी आपण सर्वांनी एकमताने उभं केलेलं आहे. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घ्यावा म्हणून ही सभा आज या ठिकाणी प्रचाराची सांगता सभा म्हणून आपण करतोय. प्रश्न अनेक आहेत, हे सगळे प्रश्न सोडवत असताना विशाल शिंदे आणि 12 प्रभागातील आमचे 24 उमेदवार यांच्या मागे आपण नगरीच्या सर्वांनी मान्यवरांनी आशीर्वाद उभा करावा. गेले 15 दिवस अव्याहतपणाने प्रचार चालू आहे. अनेकांनी माघार घेऊन आपल्या पॅनलला, आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचेही आभार. काही वॉर्डामध्ये अतिशय चांगलं काम झालं, काही वॉर्डामध्ये बऱ्यापैकी चांगलं काम झालं. माझी आशा आहे की जवळपास 24च्या 24 उमेदवार निवडून यायला कुठल्याही वॉर्डात फारसा अडचण नाहीये. उद्या सकाळी 7 वाजता 6:30 वाजता मतदान केंद्रावर जावं लागेल. संध्याकाळी 5 वाजता आपल्या सगळ्यांना 5 वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं लागेल. ते आपण घ्याल असा विश्वास मी व्यक्त करतो. आम्ही केलेले कामं, कार्य अहवाल या पुस्तिकेमार्फत घराघरापर्यंत पोहोचवलाय, हा आपण वाचलेला असेल. आणि त्यानंतर आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने वचननामा आम्ही आपल्या सर्वांना दिलेला आहे. या वचननाम्याचा पाठपुरावा करून विशाल शिंदे आणि आमचे 24च्या 24 नगरसेवक अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली सेवा करतील आणि त्यासाठी शिट्टी हे जे आपलं चिन्ह आहे त्याच्या मागे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद उभा करावा ही विनंती करतो. अनेक प्रश्न आहेत, मी सर्वांना हात घालून आपला वेळ घेणार नाही, परंतु या शहराचा विकास करत असताना आम्ही या शहरासाठी अनेक नव्या नव्या गोष्टी आजपर्यंत करत आलो. मध्येच कोणीतरी उठून मागच्या 2-3 वर्षात प्रशासकाला हाताशी धरून दिल्ली टू गल्ली आपली जी सत्ता आहे ती राबवण्यासाठी लोकांची दिशाभूल करण्याचा जर प्रयत्न करत असतील तर या शहरात आपण सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे, ही पहिली माझी विनंती आहे.
सिनेमा बघून आला 3 तासाचा की आपण तो विसरून जातो, कारण आपल्याला माहीत असते हे 3 तासाचा आहे. खरी वस्तुस्थिती ही आपल्या जीवनात बाहेर गेल्यावर जी आहे तीच आहे. त्यामुळे सिनेमा 3 तासाचा आहे, तसं ह्या 3 वर्षात काही लोकांनी आपल्यासमोर फार मोठा देखावा केला, तो विसरून जाऊन आपल्याला आपलं शहर योग्य मार्गाने नेण्यासाठी प्रयत्न करायचे. या शहरामध्ये आपण एक 469चा विषय मांडलेला आहे, बरेच दिवस चाललाय. मी त्या प्रभागात जाऊन लोकांना समजावून सांगितलेलं आहे. या शहरातली काही महाभाग मंडळी मधल्या काळात मुंबईला गेली, आम्ही प्रयत्न करतो म्हणायला लागले, मी काही बोललो नाही, करत असतील तर काम झालं तर का होऊ नये. पण हे जाऊन आल्यानंतर मंत्रालयाला जाग आली आणि 15 मे 2025 ला मंत्रालयातून GR काढण्यात आला, एक आदेश काढण्यात आला की शासकीय जमिनी संस्था व्यक्तींना विविध प्रयोजनार्थ प्रदान केल्यानंतर झालेले शर्तभंग नियमानुकूल करतेवेळी अधिमूल्य निश्चित करताना चालू मूल्यांकन वर्ष विचारात घ्यावं. आपला प्रयत्न काय होता, जेव्हा ट्रान्झॅक्शन झाले 72 साली, 90 साली, 85 साली, अगदी 95 साली जे ट्रान्झॅक्शन झालेले असेल त्याचा कुठेतरी मध्य काढा, म्हणजे आपल्यावर येणारी शास्ती मर्यादित येईल आणि त्या शास्तीच्या 5% 10% आम्हाला कर लावा. पण हे गेल्यावर महसूल विभागाला जाग आली आणि महसूल विभागाने सांगितलं नाही नाही, आत्ता जे ट्रान्झॅक्शन झालंय आत्ता यावर्षी 2025, आत्ता जर तुम्ही त्यांना माफी देणार असाल तर मग 2000 त्यांचं रेग्युलर करणार असाल तर 2025च्या दराने करा, म्हणजे लेने के देने पड गए. आणि हा शासन निर्णय हा काढला. शासकीय जमिनी संस्था विविध प्रयोजनार्थ अटी व शर्तीच्या अधीन राहून प्रदान केली असेल त्यापैकी कोणत्याही अटी शर्तीचे उदाहरणार्थ विना परवानगी हस्तांतरण, वापर बदल, तारण, अनधिकृत बांधकाम, FSI TDR, अनधिकृत वापर, खरेदी विक्री बाबत कोणताही शर्तभंग कधीही झाला असेल तरीही अशी शर्तभंग विषयक प्रकरणे सक्षम अधिकाऱ्यांकडून ज्या दिवशी नियमानुकूल करण्यात येतील, म्हणजे यावर्षी, त्या दिवशी लागू असलेल्या वार्षिक मूल्य दर तक्त्यातील दराप्रमाणे संबंधित जमिनीचे मूल्यांकन विचारात घेऊन अनर्जित उत्पन्न किंवा यथास्थित अधिमूल्य वा नजराण्याची रक्कम निश्चित करावी. हे आल्यावर मी डोक्याला हात लावला, कारण गेले अनेक वर्ष आम्ही प्रयत्न करतोय.
मग मी मंत्रालयात जाऊन सचिवांना सांगून ही अट रद्द करा म्हणून विनंती केली आणि मग ही 15 मे 2025 ला काढलेला GR हा रद्द करायचा आदेश सरकारकडून घेतला. म्हणून आपलं प्रकरण आता जिवंत आहे. आता.